पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांना हवी आहे इम्रान खानची मदत. इम्रान खान सध्या तुरुंगात, तरी सुद्धा मदतीची याचना. मुनीर यांचा विरोध कमी करावा, शरीफ यांचं इम्रानला आवाहन. माजी लष्करी अधिकारी पाठवून इम्रानची मनधरणी. पहलगामच्या हल्ल्याचं जशास तसं उत्तर देणार, कुणालाही सोडणार नाही, एकेकाला शोधून मारू. गृहमंत्री अमित शहांचा पाकिस्तानला इशारा, तर दहशतवादाच्या विरोधात अनेक देश भारताच्या सोबत. उरीपासून आतापर्यंतच्या सगळ्या हल्ल्यांसाठी गृहमंत्री जबाबदार, त्यामुळे अमित शहांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, संजय राऊत यांची मागणी. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांनी ठेवला ठपका. अमेरिकेच्या बड्या अधिकाऱ्यानं प्रथमच ठरवलं पाकला दोषी. अखेर बिळात लपलेला पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीर आला समोर. एका रणगाड्यावरती चढून पाकिस्तानी सैन्यासोबत संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ स्वतः पाकिस्तान लष्करानं केला प्रसिद्ध. मोदी सरकारच्या जातनिहाय जनगणना निर्णयाच्या संदर्भात काँग्रेस कार्यकारिणीची आज बैठक होणार आहे. सरकारच्या निर्णयावरती आणि भविष्यामधल्या रणनीतीवरती चर्चा होण्याची शक्यता. नॅशनल हेराल्डच्या प्रकरणी सोनिया आणि राहुल गांधींवरती ईडीचं आरोपपत्र. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावरती आज राऊस अव्हेन्यू कोर्टामध्ये सुनावणी होईल. वेव्स परिषदेमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचा ग्रेट ब्रिटनच्या विद्यापीठासोबत सामंजस्य करार. परदेशामध्ये शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देशांतर्गत शिक्षणाची सरकारकडून व्यवस्था. ग्लोबल फिल्म फॅसिलिटी देण्याच्या संदर्भात राज्य सरकारचा महत्त्वाचा करार. राज्य सरकार डीएनईजी आणि प्राईम फोकस यांच्यामधल्या करारामुळे जवळपास तीन हजार कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये केली जाईल. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये न देऊन महिलांची फसवणूक करणाऱ्या महिला विभागाला अव्वल क्रमांक म्हणजे आश्चर्याची बाब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. रामराजे नाईक निंबाळकरांना साताऱ्याच्या वडूज पोलिसांचं समन्स. उद्या सकाळी अकरा वाजता पोलीस ठाण्यामध्ये हजर राहण्याचे आदेश. मंत्री जयकुमार गोरे बदनामी प्रकरणामध्ये रामराजे यांच्यासह माजी आमदार प्रभाकर घारगे यांना सुद्धा समन्स. आमदार बापू पठारेंचं भोरजवळच्या बनेश्वर इथल्या तीनशे मीटर रस्त्यासाठी आंदोलन. महानगरपालिका कामाकडे दुर्लक्ष करत असल्याचा पठारेंचा आरोप आहे. सिंधुदुर्गामधून जाणाऱ्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांना आमदार दीपक केसरकरांनी झापलं. सिंधुदुर्गाचा विकास थांबवू नका, दुसरं काही करू नका, केसरकर यांचा संताप. फुले चित्रपट टॅक्स फ्री करा, जयंत पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा संघर्षमय प्रवास हा प्रत्येकानं अनुभवायला हवा, जयंत पाटील यांचं वक्तव्य. नागपूरमध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष. विदर्भामधील अकरा जिल्ह्यांमधल्या लोकांना याचा फायदा होणार आहे. वैद्यकीय उपचाराच्या मदतीसाठी विदर्भामधील लोकांना आता मुंबईमध्ये जावं लागणार नाही.
मुंबईच्या विलेपार्लेमधल्या जैन मंदिरावरती पाच मे पर्यंत कारवाई न करण्याचे हायकोर्टाचे आदेश. महानगरपालिकेने हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केलं असून सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. आपल्यावरती झालेले सर्व आरोप हे बिनबुडाचे. दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर युपीएससी तात्काळ स्वीकारत नाही. नाव बदलल्याचं पूजा खेडकरकडून लंगडं समर्थन. प्रमाणपत्र खोटं असल्याचं युपीएससीनं कधीही म्हटलेलं नाही, पूजाची माहिती. मुंबईमध्ये तीन लाखांपेक्षा अधिक घरं रिकामी असल्याचा अहवाल लायसन्स फोरास या संशोधन कंपनीनं दिलाय. मुंबई महानगर परिसरामध्ये घरांची विक्री होत असली तरीही विक्रीचा वेग हा मंद आहे. पुण्यामध्ये सुद्धा एकोणनव्वद हजार घरं रिक्त असल्याचा रिपोर्ट आहे. भूमिगत गटारं साफ करताना अपंगत्व आलेल्यांना तसंच मृत्युमुखी पडलेल्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना भरपाई मिळणार, राज्य शासनाचा निर्णय. एकोणीसशे त्र्याण्णव पासून राज्यामध्ये छप्पन्न सफाई कामगारांचा मृत्यू झालाय. maharashtra मध्ये पुढील चार दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. राजस्थानच्या पूर्व भागामध्ये वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे आणि याचा maharashtra वरती परिणाम होतोय. बीडमध्ये बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना कांदा साठवणूक करायची वेळ आली आहे. आष्टी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्याचं उत्पादन, मात्र बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दर मिळण्याची अपेक्षा आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामधल्या येल्डा इथे मुलाकडून वयोवृद्ध आईची हत्या, घरगुती कारणावरून हत्या केल्याची माहिती, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या जेल रोड परिसरामध्ये एका तरुणावरती प्राणघातक हल्ला झालाय. तरुणाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला. जुन्या भांडणामधून डोक्यामध्ये दगड घालून ही हत्या झाली आहे. महाबळेश्वरमध्ये आजपासून महापर्यटनाचा उत्सव. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटनाचा सोहळा. केंद्रीय मंत्री सी आर पाटील साईंच्या दरबारी. जलशक्ती मंत्री पाटील यांनी घेतलं साईबाबांचं दर्शन. यावेळेला राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. आज सकाळी सात वाजल्यापासून उत्तराखंडच्या पवित्र केदारनाथ धामचं द्वार उघडलंय. केदारनाथ धामच्या मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली. भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. दिल्लीमध्ये अनेक ठिकाणी जोरदार पाऊस. दिल्ली एनआरसीच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये साचलं पावसाचं पाणी. दिल्लीमध्ये अवकाळी पावसाचा कहर. एकशे बावीस विमानांचं उड्डाण आणि आगमन लांबणीवर. चाळीस विमानं दिल्लीच्या ऐवजी अन्य शहरांकडे वळवली. दिल्ली विमानतळावरती टर्मिनल तीन वरचं लोखंडी छत कोसळलंय. दिल्लीला अवकाळी पावसाचा तडाखा. आई आणि तीन मुलांचा झाड घरावरती पडून मृत्यू झालाय. द्वारका परिसरामध्ये पावसामुळे घरावरती झाड कोसळल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.